मी जेव्हा पहिल्या दिवशी जवळजवळ रडतच आले होते मठामध्ये आणि हे जे काका ते तीर्थप्रसाद देत होते आणि मी स्वामींचा मी फूल घातलं होतं केसात आणि त्यांच्याशी बोलताना ते फूल उजव्या बाजूला पडलं. तर ते म्हणाले की तुझा प्रॉब्लेम काय मला माहिती नाही, पण सॉल्व्ह होईल, shri swami samarth. आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अनुभव चांगला आहे मला, माझ्या मुलीबद्दल तरी खूप चांगला आहे अनुभव. स्वामींबद्दल मला नेहमी पाठीशी उभे राहतात स्वामी.
मला स्वामींकडे आल्यावर एवढं प्रसन्न वाटतं, एवढं छान वाटतं की अर्धा थकवा माझा निघून जातो आणि स्वामी ऑलवेज माझ्या पाठीशी उभे आहेत आणि राहणारच.
मुंबईमध्ये 35 वर्ष सेवा केलेली आहे पोलीस डिपार्टमेंटमध्ये, परंतु हा जो आनंद आहे या सोहळ्याचा हा मी ह्या पूर्ण आयुष्यामध्ये प्रथमच भोगतोय.
स्वामींनी मला स्वतःहून सांगितलं की हे परत म्हणजे कधी काही झालं तरी मी तुझ्या पाठीशीच आहे आणि असंच पारायण करत राहा.
पारायणामध्ये आपल्याला स्वामींच्या खूप लीला सांगितल्या जातात. स्वामींची जन्मकथा, त्यांचं पूर्ण वास्तव्य, ते कुठे राहायचे, कुठे कुठे फिरले, त्यांच्या भक्तजनांसंगत सगळ्या लीला वगैरे सगळं सांगितलं जातं आणि एक खूप शांती मिळते, समाधान मिळते.
आपल्याला या कलियुगात आपल्या हा भवसागर पार करायला आपण त्यांचा हात धरतो आणि ते हात धरायला आपण पारायण करतो आणि पारायणच्या निमित्ताने आपण पुन्हा हा भवसागर असतो कलियुगात, तर तो आपण आरामात त्यांच्या कृपेने आपण नीट पार करतो.
दादर पश्चिम येथील स्वामी समर्थांचा मठ हा मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक आहे. या मठात धार्मिक प्रवचन, साधना आणि सामाजिक सेवा होते. या मठात समर्थांच्या उपदेशाचे पालन केले जाते. आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून समाजाला समृद्ध केले जाते. लोकांसाठी दादर मठ हे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आध्यात्मिक प्रेरणेमुळे आनंदाची अनुभूती मिळते.
मी गेले 2 वर्ष सतत मठात येते. मठात मी एवढे वर्ष दादरमध्ये राहते, पण हे सगळं माहिती होतं की स्वामींचा मठ आहे, सगळेजण जातात, माझी मैत्रीण बऱ्याचदा जायची. पण मला असं वाटतं की शेवटी तुम्हाला ना तो योग असंही नाही, पण बोलावणं यायला लागतं. म्हणजे तुम्हाला ते कळावं लागतं की आपल्याला आता जायला पाहिजे. घरात माझ्या एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि त्यासाठी मी अक्षरशः गर्भगळीत होऊन मठामध्ये आले. आणि खरोखर सांगते, इतकं शांत वाटलं मला आणि इतकं आशादायी वाटलं, इतकं पॉझिटिव्ह वाटलं. मला असं वाटलं की सगळं बरोबर होणार आहे. म्हणजे नुसता त्यांचा शांत चेहरा मी बघितला. आणि ॲक्च्युली तेव्हा हे मंदिर वर होतं, कारण या मोठ्या मंदिराचं काम होणार होतं. पण ज्या पद्धतीने विश्वास ठेवून लोक इकडे येत आहेत आणि स्वामींच्या पायाशी, तर मला नेहमी आश्चर्य वाटायचं की काय काय म्हणत असतील लोक, एवढं काय वाटत असेल त्यांना. तर मी ते अनुभवलं आणि असं म्हणतात की देवानी तुम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर मग देवाला विसरायचं नसतं, पण स्वामी अशी एक शक्ती आहे की तुम्ही विसरूच शकत नाही. त्यांची एकदा ओढ लागली की तुम्ही येणारच. आणि आता मी रोज येते आणि म्हणून आज आपण भेटलो. पण कुठेतरी श्रद्धा हवी आणि स्वामींच्या चरणी तर ठेवा श्रद्धा आणि काही मागू नका. काही त्यांचं लक्ष आहे, ते तुम्हाला जे हवंय तेच देणार आहे. आणि त्यामुळे मला आनंद होतो हे सगळं बोलताना. shri swami samarth.
पुण्याला मंडईच्या मठापासून अगदी लहानपणापासून मी स्वामी भक्त आहे. आमच्या घरात आई वडील यांच्यापासून आम्ही स्वामी भक्त आहोतच. वर्षातनं एकदा अक्कलकोटला, पंढरपूरला, सोलापूरला, तुळजापूरला, जेजुरीला जाऊन येतो आणि ही स्वामी भक्ती इतक्या वर्षाची चालू आहे आणि त्यांच्या कृपेने आमच्या घरात संगीत आणि नाटकाच्या कलेचं वातावरण आहे. त्याला स्वामींचे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्यामुळेच आमचं संपूर्ण कुटुंबाची खूप प्रगती होत आहे.
माझं लग्ना अगोदरच मला एक स्वप्न पडलेलं स्वामींबद्दल की एक व्यक्ती माझ्या स्वप्नात आलेला आणि त्याने सांगितलेलं की तू या मठात वगैरे ये. तर मला काय एवढं तेव्हा आवड वगैरे नव्हती, असं काही नव्हतंच. पण अचानक मी माझ्या आत्याच्या मुलीबरोबर एकदा आले मठामध्ये आणि स्वामींनी मला दर्शन दिलेलं तेव्हा. त्यानंतर स्वामी अधूनमधून म्हणजे असं साक्षात्कार द्यायचेच, पण नंतर मी हळूहळू जेव्हा गुरुचरित्र वगैरे पारायण सुरू केली ना, तेव्हा मला एक अनुभव आला, म्हणजे असाच की मी एकदा गरोदर होते तेव्हा मी एका रस्त्याने येत होते, म्हणजे मला लेट व्हायचा ऑफिसमधून येताना 12 वगैरे वाजायचे. तेव्हा अचानक मला असं जाणवलं की म्हणजे माझ्या पाठून कोणतरी येतंय आणि खूप भीती वगैरे अशी वाटायची. तेव्हा अचानक असं मला वाटायचं की मला स्वप्नामध्ये येऊन कोणीतरी घाबरवतंय वगैरे. तर मी त्यावेळेस स्वामींचं पारायण सुरू केलेलं आणि अचानक महाराजांनी मला दर्शन दिलं आणि मला सांगितलं, साक्षात्कार झाला मला महाराजांचा तेव्हाच की नाही, तू पारायण चालू ठेव. आणि मी तसं चालू ठेवलं आणि स्वामींनी मला स्वतःहून सांगितलं की हे परत म्हणजे कधी काही झालं तरी मी तुझ्या पाठीशीच आहे आणि असंच पारायण करत राहा. म्हणून मी जेव्हा पण मला वेळ भेटतो तेव्हा मी स्वामींच्या दर्शनासाठी येते.
मठामध्ये धार्मिक उत्सव आणि समारंभ वर्षभर आयोजित केले जातात, ज्यामुळे आध्यात्मिक, सांस्कृतिक उत्साह वाढतो. श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुलीलामृत ग्रंथाचे सामूहिक पोथीवाचन करण्यात आले. दिनांक 25 एप्रिल ते 5 मे या कालावधीत सायंकाळी पारायण करण्यात आले. या पारायणात जवळजवळ 700 भाविकांचा सहभाग होता. जवळजवळ 80% महिला भाविक सहभागी होत्या. गुरुलीलामृत ग्रंथाचे पोथीवाचन म्हणजे पारायणकर्त्या भाविकांना स्वामी भक्तीची व सेवेची मिळालेली सुवर्णसंधी होती.
ह्या स्वामी समर्थ मठामध्ये माझं हे पहिलं गुरुलीलामृत आहे पारायण. मी जवळजवळ म्हणजे इथे मुंबईमध्ये 35 वर्ष सेवा केलेली आहे पोलीस डिपार्टमेंटमध्ये, परंतु हा जो आनंद आहे या सोहळ्याचा हा मी ह्या पूर्ण आयुष्यामध्ये प्रथमच भोगतोय. आणि माझे जे सहकारी आहेत जमादार, हे सुद्धा आमचे सहकारी आहेत, तर त्यांनी मला हे ह्या पारायणासाठी प्रवृत्त केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी सगळी व्यवस्था केली. इथे संपूर्ण जे आहे व्यवस्था पारायणाच्या संबंधातली एकदम अतिउत्कृष्ट आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व जे आहेत इथले सेवेकरी म्हणा, इथले ट्रस्टी म्हणा, यांचं पूर्ण सहकार्य आहे आणि जे भाविक भक्तगण आहेत ते सुद्धा इथे चांगल्या प्रकारे आपली सेवा देऊ शकतात. तर हे प्रत्येकाने आपलं हे जे अमृत आहे लीलामृताचं, हे प्रार्थना जी आहे स्वामी समर्थांची ती करावी.
मी आज या दादर मठात 3 वर्ष झाले मी आज येतोय. म्हणजे लास्ट टाइम मी पारायणा बसलेलो, म्हणजे मस्त होता अनुभव, तरी चांगला आलेला. म्हणजे आपण या आजच्या कलियुगात आपण जसं आपल्याला वेळ भेटत नाही, आणि मी आता सध्या तरी मी कॉलेज स्टुडंट आहे, तरी पण मी थोडा अभ्यास आणि हे सगळं मॅनेज करून थोडं थोडं इकडे मठात येत असतो. पण या मागच्या पारायणाला बसलेलो ना तर चांगलं आलं, कारण 11 दिवस आपले महाराजांसोबत असतात, महाराजांची आपल्याला लीलात कळतात, लीलावरून आपल्याला कसा बोध असतो, काय शिकण्यासारखं आहे ते आपल्याला सगळं कळतं. एक एक पारायण, एक एक म्हणजे दिवसाला पाच पाच अध्याय असतात नेमके, त्या 5 अध्यायामधून आपल्याला काय भेटतं, काय जाणीव होते, महाराजांनी काय पटवून दिलं आपल्याला की आपला मीपणा कुठे तो स्वाहा करायचा, कुठे मी पण नाही दाखवायचा, अहंकार कुठे नाही दाखवायचा, कुठे माणसाचे प्रेम आणि सगळ्यांवर प्रेम करायचं, हे सगळं महाराज शिकवतात. थोडक्यात म्हणजे आपल्याला या कलियुगात आपल्या हा भवसागर पार करायला आपण त्यांचा हात धरतो आणि त्या हात धरायला आपण पारायण करतो आणि पारायणच्या निमित्ताने आपण त्यांचा पुन्हा हा भवसागर असतो कलियुगात, तर तो आपण आरामात त्यांच्या कृपेने आपण नीट पार करतो.
जय सिंदूरवर्णो देवो यथा स्मरणं रवितमसाराशीनाशे विघ्नानां कुन्देन्दुशारधवला शुभ्रवस्त्रावृता वीणावरदण्डमण्डितकरा श्वेतपद्मासना ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवै सदा वन्दिता मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त swami samarth. श्री गणेश देवते नमः. श्रीमद दत्त दिगंबराय नमः. तिचे गुरुमूर्ती संपूर्ण कार्य होते. त्याचे मोक्षार्थ अन्य रीती ज्ञानाधिक उपायाची काय गरज? अति कोणाच्या ऐकत नाही का ऐसे पाहून श्रीपाद भटानंद केस म्हणता तुम्ही कधी काही युक्तीने श्री समर्थ गुरुनाथ विनवणी घालावे भोजनाचा गणिका गणिकाने संन्यासाचा तैसे भोजन घालावे. श्रीपाद भट सांगे भरमी पेढे अथवा फळ फळावर पदार्थ जेवढे ते ऋतुकाले तेवढे आपण खाऊ घालावे. तेव्हा ते पदार्थ तिने आणविले प्रार्थना करून प्रभू पुढे नेले. दत्तात्रय म्हणाले तू असतो काय आम्हासी गणिकेचा मनातील बरोबर कल्पना विटाळ म्हणाले देव जगन्नाथा पूर्ण स्वरूप अवतारी देवा गणिकेचा पूर्ण विश्वास धरला प्रभुपतीचे धारक विश्वास सद्भक्ती मुक्तीदायक त्यांचे विश्वास रूपवेद प्रगटले ज्यापासून पुढे दुसऱ्या दिवशी तेथून निघाले भक्ताभीष्ट प्रदा घेताना नाना तुला इंधन केलं चालले. तेव्हा तमारी समागमे शतशले करे होते. सूर्यास्त मानापर्यंत सर्व उपवासी अनुदक संप्राप्त व्याकुळ झालेले चालवत गणिकाची कंडक्टरी दोन बाजूने काट्याचे कुंपण समर्थ करीती गमन मार्गी चालले अति कठीण तथापि समर्थ कोठे दिसेनाथ. त्या कार्य अल्पवयी श्रीपाद भट त्याने कंटक काढून थोडा मार्ग केला नीट जाण्यास करून वाट पाला पर्याय आडवा समर्थांची मी म्हणे लेकरू लहान आम्ही सर्व शोधातील अन्नाविना लहान गमन वाटे तिकडे या वृक्षाचे तळी तसं आपण जाऊ चंद्रमौली कळवळे त्या काळी शेतात जाऊन बैसले. स्वच्छ आहे. मग धोंडीबा मालबा खेमदासा काशीधर बुवा गोविंद पुराणिकाचा घेऊन जरा अनावास घागरी घेऊन गेले ते त्यांनी आणून स्वामीरायांची आपल्या युक्तीने फराराची व्याकुळ झालेले प्रभूची भोजनांचा विनविती. तेव्हा सुराध्यक्ष सांगती बरवे त्या आम्रवृक्षाखाली जावे तेथे वाढून दिले असावे म्हणून धावले की गाय आणि ते नाकारले की केला ती परंतु श्रीपादे विश्वास ठेवणे गुरुवचने श्री अंबिकाचे घेऊन गेला सत्वर आम्रवृक्ष तळी. तो तेथे एक स्त्री सुवासिना उभी होती वृद्ध प्रसन्न वंदना त्या वृद्ध करून नमना श्रीपाद भट पुसत असे. माय तुम्ही कोटीला कोणा येथे येथे असण्याचे काय कारण? त्या पाशीपाला त्यांना आहे काय स्वल्प भाऊ? ती म्हणे आधी या शेतात आम्रतळी भोजनाचं यावयाची आमची मंडळी आणि उत्तम ठेवली परंतु मंडळाच्या बाहेर नसली असं म्हणून केला काय करावे? आता त्याचे मार्ग प्रतीक्षेचे कोटवर विश्रावे तिथे सर्व स्त्रियांना घेऊन जावे उदक अमृत घटाचा. त्या अन्नपूर्णा मातोश्रीने श्रीपादास दिली सर्व सिद्धांते सुभद्र पूर्ण भरलेले दुधाने भाते दुधाच्या आंबीचे पोळ्यांचे मोठे भरलेले टोपले भाकरीचे टोपले पुष्कळ भरलेले त्याच्या भाकरीचे मोठे ते चांगले काठाचे हरभऱ्याच्या वाटण्या डाळीचे टोपले टिकले दोन तीन शाखांचे ते थालीपीठ गोड गोळ्यांचे चटण्या कोशिंबिरी सहित ते रोटीचे तांदूळ परिपक्व सुंदर रोटले कापलेले भरलेले भरपूर देवेंद्राने हस्तकावर भांडी टोपली घेतलेली श्रीपादाने स्वमस्तकावर तांदूळाचे भांडे घेतले दोन त्याचे जन्मय गागर एक घेतली श्रीपाद म्हणे दुसरी मूर्ती त्याची गागर जलमय गोविंद पुराणिकाने घेतली निर्भय पंडित नावे तुम्ही माया दत्तात्रय स्वामींच्या दर्शनाची दूर घ्यावा हो माझे आपण दुर्घट प्रसंगी आम्हाचे अन्न भोजनाचे दिले कृपा करूया. काही म्हणे आता तुम्ही चला राघवने मी यायचे दर्शनाला सुद्धा गुण नाना त्वरित जावे आळसुने नेत्र रोगाचे दुग्ध मेंढी बकरीचे नेत्राचे आयता निर्मळ होई नेत्र रोगाचे
नारो बडे बावळ्याचे मतीचे उष्ण बांधावे त्यावरी शेंदूर करून केली मर्दन
वाजवावे संधीवायूचे होते निरसना
होण्याचा विलंब अडचणा प्राप्त झाली असताना
गायचे पाहिलेले उच्छिष्ट उदक किंवा लिंबाचा गर्भ उगाळून कर्म एक शका होत प्रसूती समर्थ नामे लिंब वृक्षाच्या पत्राच्या रसात शेंदव घालून प्राशिता खजुर रोग होती निवृत्त समर्थ वचन औषधीने तांदूळ दाविता उगाळून घासून जन्मादिकांचे होते निरसना शर्करायुक्त जिरे पात्रातून प्राशिता गोखले जाती भेटिता देवतावरी भोजन पडतचे पुष्कळ बारी गोरवनाथ अन्नपूर्णा नारी म्हणून सिद्धाने पुढे दिले हे समर्थांचे सामर्थ्य अतिशय वचनाचे वय सहज कार्य वंदो आम्ही राय करती सहज स्वालिले एके दिवशी स्वच्छंद फिरत श्रीमद दत्तात्रय स्वामी अवधूता राजा राजमंदिरात जाऊन विश्रांती बैसले.
प्रार्थना केली
नृपती समोर येऊन गोपाळावरी बैसवले पुरुषोत्तम दाना संभाषण इकडे देवालयात वर्तले ते परिधान देवराजा जलपंत ब्राह्मण
चंदना तेव्हा
येऊन निरांजनातील फुलवाती बक्षू लागला.
आज्ञा दिली
आनंद बांधव स्वनगरी हरिदास वंदोने सतिकार दिव्य दिली सारी
विला
पावन गेले मजलागी. श्री श्री गुरुलीलामृत वेदवेदांत शास्त्रार्थामधित वामन विरचित अष्टचत्वारिंशाध्याय घोडा.
घोडा.
श्री श्री गुरुलीलामृते गुरु शिष्य संवादे अष्टचत्वारिंशोऽध्याय समाप्ता. श्री गुरुदेव दत्त swami samarth maharaj की जय. साष्टांग प्रेमे नमितो तुला मी स्वरूपा पूर्ण कामी चराचरांचा तू एक स्वामी मजला तू याच जन्मी प्रभू तुझी माता पिता तुझी देवा सखा तू नज अन्य व्हावा, वित्तादी तुझ्याच देवा, तुझ्या कृपे विना नम्रे विसावा. जगदे हवानी मन इंद्रियाने, कळता न कळता घडजे हाताने, ते करी कार्य माझ्या मताने, पुष्पा परिमी अर्पितसे सुखाने. श्री स्वामीदासा कल्याण व्हावे, व्हावे आनंद व्हावे.
11 दिवसाचे पारायण समाप्तीनंतर मठाच्या समितीतर्फे ज्येष्ठ पारायणकर्त्या भाविकांचा सत्कार करण्यात आला. इतर पारायणकर्त्यांना प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी दादर मठाच्या समिती आणि सेवेकरांनी पारायणाचे उत्कृष्ट नियोजन केले होते.
स्वामी पुण्यतिथीचं पारायण 25 एप्रिल रोजी चालू झालं आणि आज 5 मे रोजी त्याची पारायण समाप्ती झाली. आणि ह्या पारायणाला जवळपास 536 लोक बसले होते, भक्तगण बसले होते. त्याच्यातले 80% स्त्रिया होत्या आणि 20% पुरुष होते. 11 दिवस हे पारायण चाललं आणि निर्विघ्नपणे पार पडलं. दरवर्षी ह्या पारायणाला महत्त्व आहे. गेली कित्येक वर्ष, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 60-70 वर्ष झाली हे पारायण चालू आहे, स्वामी पुण्यतिथी पारायण.
मी आतापर्यंत 25 वर्षे पारायणाला बसले. माझ्याकडनं सेवा करून घेतली स्वामींनी, पण या वर्षी मला खंड पडला, मला तब्येत बिघडली आणि माझा सत्कार केला स्वामींच्या मठात. तो मोठा सत्कार झाला माझा. बस स्वामींनी अशीच कृपादृष्टी सगळ्या भक्तांवर ठेवावी, माझ्यावर ठेवावी आणि सगळ्या भक्तांवर ठेवावी, एवढीच इच्छा आहे. shri swami samarth maharaj की जय.
मठात एवढं मजा येते या 11 दिवसात पारायणामध्ये, जसा का उत्सवच चालू असतो. आमच्यासाठी, मठातल्या सगळ्या भक्तांसाठी, आमच्यासाठी ही दिवाळीच आहे जशी काय.
म्हणजे पारायण म्हणजे आरती झाली, 4ची आरती असते, 4 वाजता आरती झाली की घरी जायचं, कपडे बदलायचे, पारायणाला यायचं. 7 ते 9:30, 9 पर्यंत पारायण असते आपलं आणि खूप मस्त असते. ज्यांना वाचायला येत नसेल त्यांच्या देखीलसाठी खूप छान आहे, कारण का माईकवर पारायण पूर्ण बोललं जातं आपलं मठातलं आणि भक्तीताई आणि अमित काका हे पारायण करत असतात, म्हणजे माईकवर बोलत असतात आणि आरामात तुम्हाला वाचता येईल असं स्पीडनी बोलतात. आणि ज्यांना वाचता येत नसेल ते देखील बसा, कारण का हे समजण्यासारखं आहे. फक्त ऐकलत ना तरी चालेल, कारण का श्रवण भक्ती पण खूप मोठी असते.
यावर्षीचं पारायण 2024 तारीख 25 एप्रिलला चालू झालंय. पहिला दिवस, दुसरा दिवस, आज 11 दिवस कधी झाले काहीच समजलं नाही, पण खूप एवढं बरं वाटलं आम्हाला. अक्षरशः तर आम्हाला पारायण करतळी वाचतळी काही थकवा नाही, काही नाही, काही वाटत नव्हतं. आणि कसे निघून दिवस गेले हे आम्हाला काहीच कळलं नाही. आणि याची प्रचिती आम्हाला आज खूप वर्ष येत आहे. आणि प्रत्येक वेळी स्वामी आम्हाला प्रत्येक घटनेपासून प्रत्येक काही पुढे होत असेल तर अगोदर मला तर स्वतःची हे आहे की खूप स्वामी आमच्या पाठीशी आहे आणि असेच सदैव पाठीशी राहू देत आणि सर्व स्वामी भक्तांना आमच्या सुखरूप व्यवस्थित राहू देत हीच सदिच्छा. shri swami samarth.
दादर मठामध्ये 11 दिवस पारायण केल्यावर असं वाटतं की प्रत्यक्ष स्वामी समोर उभे आहेत, स्वामीच बसलेले आहेत आणि त्यांच्या समोरच पारायण करतोय आम्ही. तेव्हा एक आत्मसन्मान आणि एक आत्मशांती लाभते आणि असं वाटतं की प्रत्यक्ष इथे स्वामी आपल्याकडून ते करून घेतात पारायण. एवढं हे वाटतं ना की ते 2-2 3-3 तास बसलो पण पायाला वळवळ आज आली तरी वाटत नाही, पण काय नंतर कळतं की नाही स्वामी आपल्याकडून सगळं करून घेत आहेत.
गेले मी 30 वर्ष दादरच्या मठामध्ये आम्ही पारायणाला बसत आहोत आणि पारायणाबद्दल बोलायचं झालं तर आम्हाला विलक्षण अनुभव आलेला आहे. आणि या मठाची अशी ख्याती आहे की 110 वर्ष मठ जुना आहे आणि या मठाचा तर्फे जो काय इथे हे करतात सोहळा, सगळा सेवा आणि सोहळा होते ती वाखाणण्याजोगी असते आणि लांब लांबूनपासून सर्व माणसं इथे येत असतात आणि त्याची प्रचिती ही वेळोवेळी आम्हाला येत असते.
आता माझी तब्येत खराब आहे, पण माहीत नाही कसं माझं स्वामींनी माझ्याकडून पारायण करून घेतलं. म्हणजे मी स्वामींची खूप खूप आभारी आहे. मला असं वाटत होतं की पारायणाच्या एक दिवसा अगोदरच माझं थोडं पाय घसरला आणि कमरेत खूप दुखायला लागलं. मला असं वाटलं की काय संकेत आहे हा स्वामींचा, माझी कुठे चूक झाली का, तर स्वामी माझ्यावर नाराज आहे आणि स्वामी मला हा संकेत देत आहे की तू पारायणाला येऊ नको म्हणून. मग मी स्वामींना खूप विनंती केली की स्वामी, काही चुकलं असेल तर माफ करा आणि खरोखर तुमचं माझ्यावर प्रेम असेल ना तर माझ्याकडून पारायण करून घ्या.
आणि खरोखर चमत्कार की स्वामींनी आज माझं 10 दिवसाचं पारायण एकदम संपूर्ण करून घेतलं माझ्याकडून. स्वामींची अशीच कृपादृष्टी माझ्यावर राहो, स्वामीचरणी प्रार्थना करते.
25 ते 30 वर्ष आमचं पारायण चालू आहे. म्हणजे प्रथम ह्या मठामध्ये 7 दिवसाचं पारायण असायचं. लोकाअभावी स्वामींचं असं झालं की बाहेरगावच्या लोकांनी बऱ्याच भाग घेतला आणि त्यांना मग ते पारायण बसता येतं, म्हणून त्यांनी आता 11 दिवसाचं पारायण केलं आहे आणि 12 दिवशी स्वामींची पालखी असते. स्वामींचा जो अनुभव आहे फार कठीण आहे, सांगण्या एवढ्या येण्यापुरता नाही आहे, भरपूर मोठा आहे. आणि ह्यांचा सांगण्याचा अनुभव म्हणजे आज आम्ही पारायण करतोय, एकदम माझं ॲक्सिडेंट झालं होतं पारायण चालू असताना अचानक, म्हणजे आता स्वामींच्या पुढे जास्त कोणाचं काही चालत नाही, अचानक ॲक्सिडेंट झालं, 2 दिवस पारायण केलं, तिसऱ्या ॲक्सिडेंट झालं. 8 दिवसांनी परत पारायण माझं घरी केलं. पण त्यामुळे स्वामींचा असा अनुभव आहे की त्यांना स्वामींना जेवढा आता आम्ही अनुभवतोय, आता माझ्या मुलाला आता 3-4 वर्षांनी मुलगा झाला. स्वामींची इच्छा होती की मी स्वामीला बोलावं, स्वामीला मी बोललो, तर स्वामीला बोललो, स्वामींनी गेल्या वर्षी आता मुलगा माझा 6 महिन्याचा नातू झाला आहे, त्याला स्वामींचा आशीर्वाद आहे भरपूर.
मी साधारणपणे 2006 सालापासून स्वामींच्या पुण्यतिथी पारायणाला बसतोय. पण त्याची सुरुवात अशी झाली की 2002 साली मला मुलगा झाला आणि तो 3 वर्ष बोलत नव्हता. ते एकदा आमच्या घरावरनं स्वामींची पालखी चाललेली, तर मी स्वामींना गॅलरीतून फक्त सांगितलं का मला मुलगा बोलायला लागला तर मी तुमच्या पारायणाला बसीन. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या वर्षी पारायणाची वेळ जवळ आली. माझ्या वडिलांना एका कंझ्युमर स्टोर्समधनं स्वामींचं कॅलेंडर मिळालं. त्या कॅलेंडरच्या भिंतीखाली मी नेहमी झोपायचो आणि जसं पारायण जवळ आलं तसं एके दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्ताला स्वामींचा हात त्या फोटोतनं बाहेर आला आणि त्यांनी मला सांगितलं, बाळा उठ, तू पारायणाला बसणार होतास ना. त्यामुळे मी दचकून उठलो. पण त्या दिवशीचा अनुभव मी कोणाला सांगितला नाही. परत दुसऱ्या दिवशी माझ्या बाबतीत तेच घडलं आणि मी उठून स्वामींच्या दरबारी आलो. मला पारायणाला कसं बसायचं, काय बसायचं काही माहीत नव्हतं. अचानकपणे माझं नाव फलकावरती लागलं होतं आणि त्या वर्षीपासून मी पारायणाला बसायला सुरुवात केली. आणि जसं जसं मी दरवर्षी पारायणाला बसत गेलो तर माझ्या आयुष्यातले जे काही चांगले वाईट अनुभव मला होते ते स्वामींनी मला सगळे खूप चांगल्या पद्धतीने तरून घेतले. आणि दरवर्षी स्वामींच्या पारायणाला माझी हीच प्रार्थना असते का पुढच्या वर्षी मला पारायणाला बोलवायला विसरू नका.
मी या मठामध्ये, दादरच्या मठामध्ये 2 वर्ष पारायण करते आणि मला पारायण बसल्यापासून परम शांती आणि खूप आनंद होतो. स्वामीच्या सहवासात असल्यासारखं होतो. तर तुम्हालाही कधी चान्स मिळाला तर अवश्य भाग घ्या या पारायणामध्ये.
पारायण केल्याने विविध अनुषंगाने स्वामींची प्रचिती येऊन जीवनात विविध संकटे तारून जीवन कृतार्थ झाले आहे, असे अनेक भक्तांचे म्हणणे आहे. स्वामी चरित्र पारायण केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते.